नमस्कार मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नवीन मतदान कार्डसाठी अप्लाय कसं करायचं. मित्रांनो, आता वोटर I D कार्डला नवीन जे अपडेट आले मित्रांनो, त्यानुसार मित्रांनो मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप मतदान कार्ड कसं काढायचं. मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या, लाईक करून घ्या आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया. सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमचं जे क्रोम ब्राउझर आहे ते काय करायचे, ओपन करून घ्यायचे. क्रोम ब्राउझर ओपन झाल्यानंतर या सर्च बॉक्समध्ये सर्च करायचे आहे वोटर पोर्टल. सर्च झाल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर ई सी I ही पहिली वेबसाईट, यावर काय करायचं आपला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आता आपला मतदान कार्ड काढायच्या अगोदर सगळ्यात अगोदर काय करायचं, आपला साईन अप करायला लागतो. म्हणजे आपली जी मोबाईल नंबर आहे तो काय करायचं करायला लागतो, रजिस्टर करायला लागतो. तर आपण काय करायचं आहे, साईन अप या ऑप्शन आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर काय करायचा आहे, एंटर करून द्यायचा आहे. मोबाईल नंबर एंटर झाल्यानंतर तुम्हाला जर ईमेल I D टाकायची असेल तर ऑप्शन टाकायचं असेल टाकायनंतर टाकू नका. इथे कॅप्चर दिलेलं आहे, ते कॅप्चर काय करायचं आहे, फिल करून घ्यायचं आहे. कॅप्चर फिल करून झाल्यानंतर कंटिन्यू हा परत दिसतो, यावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करून द्यायचं आहे. आता त्यानंतर इथं बघा तुमचं तुम्हाला पहिलं नाव विचारेल, तुम्हाला काय करायचं तुमचं इथं नाव टाकून घ्यायचं आहे. नंतर तुमचं सरनेम म्हणजे लास्ट नेम तुम्हाला काही विचारेल, काय करायचं इथं टाकून घ्यायचं आहे. रिसेंट ओ टी पी यावर काय करायचं आपला क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक करून दिल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्ही काय करायचं आहे, एंटर करून घ्यायचं आहे. ओ टी पी एंटर करून घेतल्यानंतर मित्रांनो व्हेरीफाय या ऑप्शनवर काय करायचं आहे, क्लिक करून द्यायचं आहे. आता आपला असा पर्याय येईल लॉग इन. त्या लॉग इन पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं आपला लॉग इनचा डॅशबोर्ड ओपन होईल. आता आपण जो मोबाईल नंबर आधी टाकला होता तोच मोबाईल नंबर काय करायचा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि आणखी एकदा काय करायचं, इथं कॅप्चर दिलेलं आहे ते काय करायचं, इथं फिल करून घ्यायचं आहे. आणि रिक्वेस्ट ओ टी पी या पर्यायावर आपण काय करायचं आहे, क्लिक करून द्यायचं आहे. आता मित्रांनो आणखी एकदा तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी काय करायचं आपला एंटर करून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकून घेतल्यानंतर मित्रांनो व्हेरीफाय अँड लॉग इन यावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करून द्यायचं आहे. आता मित्रांनो तुम्ही बघू शकता की इथं बघा आपलं नाव जे आपलं नाव आहे तुमचे नाव टाकलं तिथे आलेलं आहे आणि आपलं पुढं आपला जो डॅशबोर्ड आहे तो ओपन झालेला आहे. आता मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपला जो वोटर I डीचा फॉर्म आहे तो काय करायचा आहे, फिल करायचा आहे. याला थोडं काय करून घ्या, वर थोडं स्क्रॉल करून घ्या. त्यानंतर इथं बघा new voter registration fill form number six, म्हणजे हा फॉर्म नंबर सिक्स काय करायचा आपला भरून घ्यायचा आहे. यावर काय करायचं आपला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं सगळ्यात अगोदर आपलं काय विचार, आपलं स्टेट म्हणजे आपलं राज्य जे आहे ते काय करायचं इथं निवडून घ्यायचं आहे. राज्य निवडल्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजेच आपला जिल्हा जो आहे आपला विचार तो आपण काय करायचं आहे निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला आपली असेंब्ली म्हणजे आपलं जे मतदारसंघ आहे ते आपल्या इथे विचारले, आपल्याला काय करायचं आपला मतदारसंघ जो आहे तो काय करायचा आहे निवडून घ्यायचा आहे. मतदारसंघ निवडल्यानंतर थोडंसं वर स्क्रॉल करून घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट या ऑप्शन आपण काय करायचं आहे क्लिक करून द्यायचं. त्यानंतर इथं बघा पर्सनल डिटेल विचारलं आपल्याला, विचारला एक नंबर म्हणजे first name followed by middle name. जर तुमच्या आधार कार्डवर तुमचं पूर्ण नाव असेल तर आपलं काय करायचं आहे, आपल्या वडिलाचं नाव आणि आपलं नाव हे पहिल्याचे टाकायचे आणि नंतर काय करायचं आहे सरनेम इथं काय करायचं टाकून द्यायचं आहे. आता मित्रांनो बघू शकता की इथं बघा आपण वर इंग्लिशमध्ये टाईप करतोय, लगेच खाली आपलं मराठी येते. पण मी बऱ्याच वेळेस असं होईल की तुम्ही इथं इंग्लिशमध्ये टाकाल ते बरोबर आहे, पण खाली तुमचं नाव जे आहे ते काय दुसरंच येईल. तर काही वेगळं आलं तर आपण काय करायचं, यावर इथं कीबोर्ड दिलेलं आहे यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे.
आणि याला बरोबर करून घ्यायचं आहे. तुम्हाला जे पण टाकायचं असेल ते तुम्ही काय करू शकता, बदली करून घ्यायचं, पण जे आहे ते काय करायचं बरोबर टाकून घ्यायचं. मित्रांनो, खाली आल्यावर आपला विचारेल अपलोड फोटोग्राफ, म्हणजे आपला आपला जो फोटो आहे तो काय करायचा इथं अपलोड करून घ्यायचा आहे. तर चॉईस फाईल यावर काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचं आहे. आपला जो फोटो असेल तो फोटो इथे घ्यायचा आहे. त्यानंतर या बरोबर इथे बघा तुम्ही याला झूम इन सुद्धा करू शकता, झूम आउट सुद्धा करू शकता. आपला बरोबर आपला जो फोटो आपला चांगला वाटेल तसं काय करायचं इथं झूम इन करून घ्यायचं आहे आणि सेव्ह या पर्यायावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करून द्यायचं आहे. सेव्ह या पर्यायावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला जो फेस आहे तो डिटेक्टेड सक्सेसफुल झालेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ओके या पर्यायावर काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचं आहे. ओके या पर्यायावर क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा काय करायचं आहे, नेक्स्ट यावर काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचं आहे. Name and surname of any one of relative, म्हणजे आपले जे घरचे कोणी असेल, आपले जे नातेवाईक असेल ते त्यांनी आपले काय करायचे नाव काय करायचे टाकून घ्यायचे. आणि तुम्ही जे खाली नाव टाकणार आहे ते काय करायचं, वर तुमच्या वडिलाचं टाकत असाल, आईचे टाकत असाल, पतीचे टाकत असाल किंवा पत्नीचे टाकत असाल, जे पण तुम्ही खाली नाव टाकणार आहे ते इथे काय करायचे सिलेक्ट करून घ्यायचे. आणि त्यांचं पहिलं नाव जे आहे ते काय करायचं इथं टाकून घ्यायचे. त्यानंतर त्यांचं आडनाव इथे काय करायचे टाकून घ्यायचे. खाली आणखी पण लक्ष द्या की नाव वगैरे बरोबर येते का, नाव वगैरे सगळं चेक करून बरोबर करून बरोबर आल्यानंतर काय करायचं आहे, नेक्स्ट यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो आपला मित्रांनो त्यानंतर तुम्हाला काय विचारेल कॉन्टॅक्ट डिटेल्स, तर आपल्या इथं आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. जर तुमचा मोबाईल नंबर असेल तुम्ही काय करा सेल्फ करून घ्या, जर नसेल तर काय करा रिलेटिव्ह मेन्शन अबाव यावर काय करा क्लिक करून द्या. पण माझा स्वतःचा मोबाईल नंबर आहे, तुम्ही काय करणार आहे सेल्फ करणार आहे आणि त्यानंतर माझा मोबाईल नंबर काय करणार आहे इंटर करून घेणार आहे. मोबाईल नंबर इंटर झाल्यानंतर इथे तुम्हाला ईमेल I D जर तुमची टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल टाकायची तर काय करा डायरेक्ट खाली आणि नेक्स्ट या पर्यायावर काय करा क्लिक करून द्या. आता आधार डिटेल, मित्रांनो तुमचं जे आधार कार्ड आहे त्याच्यात तुम्हाला काय विचारेल डिटेल्स विचारून घेईल. जर तुम्हाला काय करायचं तर आधार कार्ड आधार कार्डचं गोल दिसतं यावर काय करायचं क्लिक करून घ्यायचं आणि इथे तुमचा आधार नंबर जो असेल तो आधार नंबर काय करायचा आहे टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून घेतल्यानंतर नेक्स्ट या पर्यायावर काय करायचं आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो आता तुम्हाला विचारेल तुमचं जेंडर, तुमचं जेंडर जे पण असेल, मेल असेल, फिमेल असेल, थर्ड जेंडर असेल, ते तुम्ही काय करायचं आहे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचं डेट ऑफ बर्थ म्हणजे तुमची जन्मतारीख तुम्हाला विचारेल, तुम्ही काय करायची तर तुमची जन्मतारीख जी असेल ती काय करायची तुम्ही इथं काय करायची सिलेक्ट करून घ्यायची. सिलेक्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला त्या जन्मतारीखचा एक प्रूफ विचारेल, तुम्हाला यावर काय करायचे क्लिक करून द्यायचे आणि सिलेक्ट डॉक्युमेंट म्हणजे तुम्ही जे डॉक्युमेंट प्रूफसाठी देणार आहात तुम्ही birth certificate, Aadhaar card, PAN card, driving licence, Indian passport आणि दहावीची वगैरे मार्कशीट सुद्धा देऊ शकता. तुम्ही काय करणार आहे आधार कार्ड इथे काय करणार आहे प्रूफ देणार आहे. त्यानंतर तुम्ही जे पण प्रूफ देसाल त्या ते प्रूफ तुम्ही काय करायचं तुमच्या मोबाईलमध्ये काय करायचे अपलोड करून द्यायचे. प्रूफ अपलोड झाल्यानंतर काय करायचे नेक्स्ट या पर्यायावर आपल्याला काय करायचे क्लिक करून द्यायचे. प्रेझेंट ॲड्रेस डिटेल्स म्हणजे तुम्ही जिथे राहता तो ॲड्रेस तुम्हाला काय करायचं इथं इंटर करून घ्यायचा आहे. आता सगळ्यात अगोदर तुमचा हाऊस हाऊस बिल्डिंग किंवा अपार्टमेंट नंबर जेव्हा असेल तुम्ही काय करायचं तर टाकून घ्यायचं आहे. आता त्यानंतर काय करायचं तुम्हाला स्ट्रीट एरिया लोकॅलिटी मोहल्ला रोड म्हणजे तुम्ही एखादा नगर असेल ते काय करा तुम्ही त्याचं नाव ते काय करायचं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं जे गाव असेल ते गाव काय करायचं ना टाकून घ्यायचं आहे. आता गावाचं नाव तुम्ही इंग्लिशमध्ये टाकलं पण खाली जे नाव बरोबर आलेलं नाही, तर काय करायचं, त्याला थोडं बॅक स्पेस देऊन घ्यायची आणि त्यानंतर पुन्हा या मराठी कीबोर्डमध्ये जाऊन काय करायचं आहे, बरोबर करून घ्यायचे. त्यानंतर इथं विचारलं आपला पोस्ट ऑफिस, तुमच्या गावापासून दूर किंवा गावात जर पोस्ट असेल तर तुमच्याच गावाचं नाव तुम्ही काय करायचं आहे, एंटर करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला पिनकोड जो असेल आधार कार्डवर तो इथे काय करायचं आहे, टाकून घ्यायचा आहे. पिनकोड टाकून घेतल्यानंतर इथे इथे बघा आपलं जे तहसील आहे ते काय करायचं, इथं टाकून घ्यायचं. तहसील किंवा तालुका तो इथे काय करायचं आहे, टाकून घ्यायचं आहे. तालुका टाकून घेतल्यानंतर आपलं जे डिस्ट्रिक्ट आहे ते इथे काय पूर्ण इथं काय करायचं आहे, टाकून घ्यायचं आहे. डिस्ट्रिक्ट टाकल्यानंतर इथं बघा खाली ऑप्शन दिलेलं आपला self attested copy address proof, address प्रूफची copy आहे ती काय करायची इथं टाकून द्यायची. इथं काय करायचं, डॉक्युमेंट फॉर प्रूफ ॲड्रेस यावर काय प्रूफ रेसिडेन्स यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर इथं डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं. इथं पण तुम्ही भरपूर डॉक्युमेंट दिलेलं आहे. मी आधार कार्ड सोपं आहे म्हणून मी आधार कार्ड टाकणार आहे. मी आधार कार्डवर क्लिक करून घ्यायचे. जे तुम्ही क्लिक करसाल तेच तुम्ही काय करायचे, अपलोड करायचे. तर पुन्हा एकदा तुमचं जे डॉक्युमेंट आहे ते काय करायचं, इथं अपलोड करून घ्यायचे. अपलोड करून घेतल्यानंतर नेक्स्ट या पर्यायावर काय करायचं, पुन्हा एकदा क्लिक करून द्यायचे. त्यानंतर कॅटेगरी ऑफ डिसेबिलिटी म्हणजे तुमच्यामध्ये काही अपंगत्व जर असेल तर तुम्ही काय करायचं, इथं टाकून घ्यायचे. जर नसेल तर काय करायचं, डायरेक्टली नेक्स्ट या पर्यायावर काय करायचं, क्लिक करून द्यायचे. आता मित्रांनो the details of my family member इथे काय करायचं आहे, तुमच्या घरातलं एक कोणाचंही नाव असेल तर काय करायचं, इथं काय करायचं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यासोबत काय रिलेशन आहे ते तुम्ही काय करू शकता, टाकू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, इथं त्याचा इपिक नंबर म्हणजे त्याचा मतदान कार्डचा नंबर आहे तो काय करायचं ते टाकून घ्यायचा. जर नसेल तर नका टाकू. डायरेक्ट काय करायचं मग नेक्स्ट या पर्यायावर काय करायचं, क्लिक करून द्यायचं. आता तुमचं जर डिक्लेरेशन विचारायचं तर आपलं काय केलं आहे, इथं आपलं गावाचं नाव जे आहे ते विचारलेलं आहे, तर आपलं काय करायचं इथं टाकून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा एकदा काय करायचं, आपलं जे राज्य आहे त्या राज्याचं नाव विचारले, राज्य काय करायचं इथं सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर आपला जिल्हा विचारेल तो जिल्हा काय करायचं इथं टाकून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथं बघा, आता मित्रांनो तुम्हाला खाली विचारेल म्हणजे सिक्स सायन्स फॉर्म जो आहे तर याच्यात काय विचारले तुम्हाला की तुम्ही ह्या जो हा जो तुम्ही मतदान कार्डला भर फॉर्म भरताना जो पत्ता टाकलेला आहे ते त्या पत्त्यावर तुम्ही कधीपासून राहता, तर आपलं तुम्ही ज्या दिवसापासून इथं राहता तो महिना आणि ते वर्ष इथे काय करायचे टाकून घ्यायचे. त्यानंतर वर स्क्रॉल करून घ्यायचे. आता प्लेस तुम्ही जिथून फॉर्म भरत असाल आहात तो प्लेस तुम्ही काय करायचे टाकून घ्यायचे. प्लेस टाकल्यानंतर नेक्स्ट यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून द्यायचे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ते कॅप्चर जे आहे ते कॅप्चर काय करायचे फिल करून घ्यायचे. कॅप्चर फिल करून घेतल्यानंतर सेंड ओ टी पी या पर्यायावर आपल्याला काय करायचे क्लिक करून द्यायचे. आता तुम्ही जो मोबाईल नंबर टाकला असेल त्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे काय करा तुम्ही एंटर करून घ्यायचं आहे. ओ टी पी एंटर करून घेतल्यानंतर इथं प्रिव्ह्यू अँड सबमिट या पर्यायावर आपल्याला काय करायचं आहे क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही पूर्ण माहिती जी आहे ती काय करायची चेक करून घ्यायची आणि ई साईन अँड सबमिट या पर्यायावर काय करायचं क्लिक करून द्यायचे. आणखी इथे काय करायचं आहे, आर you sure म्हणजे तुम्ही कन्फर्म आता चेक करून घेतलं का, तुम्ही चेक करून घेतलं तर इथे काय करायचं आहे येस या पर्यायावर काय करायचं आहे क्लिक करून द्यायचं आहे. आता मित्रांनो यामध्ये नवीन अपडेट आलेलं आहे, C D S C E sign service. तर आपल्या यामध्ये काय करायचं आहे, इथं आल्यानंतर इथं काय करायचं, आपला आपला जो आधार नंबर आहे तो इथं काय करायचं आहे, एंटर करून घ्यायचा आहे. आधार नंबर एंटर करून घेतल्यानंतर गेट ओ टी पी या पर्यायावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबर जो आधार कार्डला लिंक असेल तो त्या मोबाईल नंबरवर काय येईल, एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी इथं काय करा तुम्ही एंटर करून घ्यायचा आहे. ओ टी पी एंटर करून घेतल्यानंतर सबमिट या पर्यायावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करून द्यायचं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपला जो फॉर्म आहे तो पूर्णपणे सबमिट झालेला आहे. Your application has been submitted successfully. मित्रांनो, तुम्हाला एक इथं रेफरन्स नंबर येईल, तो रेफरन्स नंबर तुम्ही काय करा, फोटो काढून ठेवा किंवा तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह ठेवा. तुम्हाला जेव्हा पण मतदान कार्डचं स्टेटस बघायचं तर त्यासाठी तुम्हाला हा नंबर लागणार आहे. मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.